बैलपोळा उत्सव जवळ आल्याने बदनापूर आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली आहेत. बदनापूर आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली असून व्यावसायिकांची संख्या जास्त असल्यामुळे काही व्यावसायिकांनी आपली दुकाने रस्त्यावर मांडली, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. पावसाळा सुरू होऊन 3 महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी बदनापूर तालुक्यात समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे. दिवसेंदिवस बैलांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होत आहे, मात्र व्यावसायिकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली, मात्र गिऱ्हाईक नसल्याने व्यावसायिक हातावर हात ठेवून बसले आहेत. यावर्षी दरवर्षीप्रमाणे पाहिजे तेवढी गर्दी पाहायला मिळत नाही.
नमस्कार, मी Kishor sirsath, NT न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बैलपोळा हा सण हा शेतकऱ्यांचा फार महत्त्वाचा सण मानला जातो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळख आहे आणि ह्याच देशामध्ये जवळपास महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलांचा पोळ्याचा सण साजरा केला जातो. आज आपण अशा काही ठिकाणी आहात, बदनापूर या ठिकाणी बाजारपेठमध्ये आहे आणि आता पिठोरी अमावस्या श्रावण मासमध्ये हा पोळ्याचा सण साजरा होतो. याच्यासाठी जवळपास शेतकऱ्यांचं या ठिकाणी लगबग देखील चालू आहे. आपण काही शेतकऱ्यांचे संवाद देखील साधूया. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
मांजरगाव.
काय एकंदरीत बैलाचा सण आहे, काय काय खरेदी करायला?
चालू आहे आता बैल पोळ्याच्या येसनी, कासरे, काव चालू आहे.
अच्छा अच्छा, बरं, काय एकंदरीत कसं वाटतं या वर्षीचा पोळा कसं वाटतं?
पोळा काय आता सर करणं तर लागत होतो.
हा हा, किती बैल आहे आपल्याकडे?
बैल दोन बैल आहे.
बरं, बैलाचं प्रमाण कमी झालं असं शेतीचं जसं जसं शेती प्रमाण कमी होत
कमी कमी.
यांत्रिकरण झाली
चाललंय तसं बैलाचं प्रमाण कमी होत चाललं असं ट्रॅक्टर, आधुनिक यंत्रणा वाढली, त्यांच्या
हो, कमी झालं. हा, यंदा.
आहे ना. दीड चाल दुसरा आहे ना आपले
यंत्रणामुळे पण त्याचा थेट परिणाम होतो ते असं.
हो.
170 द्या.
तर मग आता तुमच्याकडे आज काय काय खरेदी केली?
चल जाऊ द्या, घ्या.
आता हे चालूच आहे, नेमकं चालू सर आता.
हा द्या, चल घ्या लवकर.
अच्छा अच्छा, मांजरगावचे तुम्ही. काही शेतकरी आणखीन माझ्यासोबत देखील आहे. नमस्कार भाऊ, कुठले आपण?
नमस्कार, नाणेगावचे.
नाणेगावचे. काय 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 खरेदी केली बैलांसाठी?
बैलांसाठी भुंगा, घागरमाळा, येसनी, मोरख्या.
अच्छा अच्छा, बर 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 बर. एकंदरीत कसं वाटतं या वर्षीचं सालमान काय वाटतं?
यावर्षी सलमान चांगला आहे. यावर्षी सामान.
नदी नदी नाले वगैरे, विहिरी
सुट्ट्याचा हे
हा, पाणी भरपूर आहे, काहीच
वगैरे भरपूर आहे.
सफेद कात्रा बताव पेटी
नाही, ओके पाणी.
अच्छा अच्छा, शेतकऱ्यांच्या संदर्भात या ठिकाणी बैलाचा सण साजरा होतोय,
हे चालतं का रंगीन? हे चालत हे सफेद कात्रा
हां,
मग या ठिकाणी आपल्याला एकंदरीत बाजारामध्ये कसं वातावरण वाटतं?
पिंगल जो हे पिंगल सफेद तुझी कात्रा लो हे छोटी बिंड्या बिंड्या बाद में करेंगे
बाजार एकदम फुल भरेला आहे, फुल. हो हो, समाधान वातावरण आहे.
फुल भरलेलं आहे, समाधान वातावरण आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आपण देखील काही व्यापाऱ्यांकडे सुद्धा जाऊया. सेठ नमस्कार, काय चाललं?
नमस्कार नमस्कार. बस चालू आहे पोळा, पिठोरी पोळा अमावस्याचे आहे.
काय बाजाराचा गिराईक वगैरे कशी आहे?
गिऱ्हाईकी थोडी मध्यमच आहे.
बर,
वातावरण थोडं लोकांची यांत्रिकरण शेती झाल्यामुळे बैलाचा वापर कमी झालेला आहे.
बर बर
त्याच्यामुळं थोडं गिरायकीला मंद प्रतिसाद आहे.
तर या ठिकाणी आता तुम्हाला एकंदरीत समजा आज सकाळपासून आता मला वाटतं सोमवारी आता पोळा आहे.
3 दिवसावर पोळा येऊन ठेपलेला आहे.
तुला घ्यायचं का भाई? हा, तर एकंदरीत बाजारीत गिराईक सकाळपासून कशी वाटली?
त्या मानानं नाही, गिऱ्हाईक त्याप्रमाणे नाही, दरवर्षी.
दरवर्षी प्रमाणे? अच्छा, दरवर्षी प्रमाणे यावर्षी असं थोडीशी मंदनिक वातावरण आहे आणि व्यवसायाने त्याचा परिणाम ठीक भेटलेला आहे. असं शेतकरी एकंदरीत काही काही खुश शेतकरी आहे, तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं हे देखील आहे की बैलाचं प्रमाण दिवसेंदिवस कमी झाले, शेतीचं प्रमाण हे कमी झालं आणि आधुनिक यंत्रणा वाढल्याने या ठिकाणी बैलाचं प्रमाण कमी झालेलं आहे. मी Kishor Sirsath, NTV news Marathi, Badnapur, Jalna.
प्रतिनिधी Kishor Shirsat, NTV news Marathi, Badnapur, Jalna.